नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये अनुदानित, अंशतः अनुदानित आणि स्वयंअर्थसहाय्यित शाळा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक पाहिजेत. नूर एज्युकेशन सोसायटी मैंदर्गी संचलित मुस्लिम धार्मिक अल्पसंख्याक संस्था, अलहाजा जैनब्बी शाब्दी उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, ॲड्रेस मैंदर्गी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. मित्रांनो, ही जाहिरात सोलापूर जिल्ह्यातील आहे. येथील अनुदानित व विनाअनुदानित शाळेत, कनिष्ठ महाविद्यालयात व डी एड कॉलेजमध्ये शिक्षक व प्राध्यापक यांच्या जागा जून दोन हजार पंचवीसपासून भरावयाच्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी अनुदानित व विनाअनुदानित शाळेत तसेच कनिष्ठ महाविद्यालयात व डी एड कॉलेजमध्ये शिक्षक व प्राध्यापक यांच्या जागा जून दोन हजार पंचवीस या सत्रापासून भरण्यात येत आहेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, शैक्षणिक पात्रता, विषय, पदाचे नाव, प्रकार. अनुक्रमांक एक, शैक्षणिक पात्रता B A oblique M A B Ed, B A B Ed चालेल किंवा एम ए बी एड. विषय इंग्रजी व इतिहास. इयत्ता वर्ग दिला आहे इयत्ता नववी व दहावीसाठी, म्हणजेच इयत्ता नववी व दहावीसाठी या ठिकाणी शिक्षक भरण्यात येत आहे. विषय आहे इंग्रजी व इतिहास. पदाचे नाव शिक्षणसेवक, शिक्षणसेवक म्हणून पदभरती करण्यात येत आहे. मानधन मिळणार आहे या पदासाठी अठरा हजार रुपये मानधन. अनुदानाचा प्रकार किंवा अनुदानाचे स्वरूप शंभर टक्के अनुदानित हे पद या ठिकाणी भरण्यात येत आहे, शिक्षणसेवक. त्यानंतर अनुक्रमांक दोन, शैक्षणिक पात्रता H S C D Ed, त्याचबरोबर T E T paper two किंवा C T E T paper two. विषय आहे विज्ञान, कला व वाणिज्य. पदाचे नाव शिक्षणसेवक, सोळा हजार रुपये मानधन या पदाला मिळणार आहे आणि अनुदानाचा प्रकार शंभर टक्के अनुदानित. तर पहा, या ठिकाणी अनुक्रमांक दोनमध्ये शैक्षणिक पात्रता आहे बारावी D Ed, T E T paper two किंवा C T E T paper two आणि विषय आहे विज्ञान, कला व वाणिज्य आणि या पदासाठी सोळा हजार रुपये मानधन मिळणार आहे. अनुदानाचा प्रकार शंभर टक्के अनुदानित. त्यानंतर अनुक्रमांक तीन, शैक्षणिक पात्रता एम ए बी एड, विषय भूगोल, पदाचे नाव घड्याळी तासिका C H B, clock hour बेसिसवर शिक्षक या ठिकाणी नेमण्यात येत आहे. अनुदानाचा प्रकार अनुदानित. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार, शैक्षणिक पात्रता M S C B Ed, विषय फिजिक्स भौतिकशास्त्र, पदाचे नाव प्राध्यापक पूर्णवेळ, प्रकार अनुदानाचा प्रकार विना अनुदानित. त्यानंतर अनुक्रमांक पाच, शैक्षणिक पात्रता M S C B Ed, विषय केमिस्ट्री रसायनशास्त्र, पदाचे नाव प्राध्यापक पूर्णवेळ, अनुदानाचा प्रकार विना अनुदानित. त्यानंतर अनुक्रमांक सहा, शैक्षणिक पात्रता M S C B Ed, विषय बायोलॉजी जीवशास्त्र या विषयाची जागा भरण्यात येत आहे अनुक्रमांक सहामध्ये. पदाचे नाव प्राध्यापक पूर्णवेळ, अनुदानाचा प्रकार विना अनुदानित. त्यानंतर अनुक्रमांक सात, शैक्षणिक पात्रता M A M Ed B Ed, M A B Ed चालेल किंवा एम ए एम एड, विषय उर्दू व भूगोल, पदाचे नाव अध्यापन डी एड प्राध्यापक पूर्णवेळ, अनुदानाचा प्रकार विना अनुदानित. यानंतर अनुक्रमांक आठ, शैक्षणिक पात्रता M A M Ed B Ed म्हणजे एम ए बी एड चालेल किंवा एम ए एम एड चालेल, विषय इंग्रजी इंग्लिश विषय, पदाचे नाव अध्यापन डी एड प्राध्यापक पूर्णवेळ, अनुदानाचा प्रकार विना अनुदानित. इन्फॉर्मेशन सूचना. तरी पात्र उमेदवारांनी मंगळवार दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस म्हणजे दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दोन या वेळेत प्रशालेत मुलाखतीसाठी मूळ प्रमाणपत्रासह म्हणजेच ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. श्री मा हाजी मकबूल अहमद शाब्दी अध्यक्ष, श्री असद अली करजगी प्राचार्य. टीप: शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसकरिता हायस्कूलमध्ये इयत्ता पाचवी ते इयत्ता बारावीपर्यंत उर्दू माध्यम प्रवेश देणे चालू आहे व ज्युनियर कॉलेजमध्ये इयत्ता अकरावी व बारावी कला विज्ञान तसेच डी एड कॉलेजमध्ये प्रवेश देणे चालू आहे. तर पहा मित्रांनो, दिलेल्या इयत्तामध्ये या ठिकाणी प्रवेश देणे चालू आहे. मुला मुलींना वसतिगृहात राहण्याची व जेवणाची मोफत सोय राहील. तर पहा, या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. मुलां मुलींना वसतिगृहात राहण्याची व जेवणाची मोफत सोय राहील. स्थळ, मुलाखतीचे स्थळ आहे अल हाजा जैनब्बी शाब्दी उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, मैंदर्गी. ॲड्रेस आहे मैंदर्गी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. संपर्क क्रमांक दिला आहे nine eight nine zero one four seven eight six seven आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे, फोन नंबर दिला आहे zero two one eight one dash two double five zero two four. क्रमांक दोन, आदर्श ग्रामीण विकास प्रतिष्ठान देवी भोयरे संचलित श्री अंबिका माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, देवी भोयरे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, four one four three zero six. संपर्क क्रमांक दिला आहे nine four two one double three one zero nine four आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे nine double two five one eight double zero double zero. शिक्षक पाहिजेत. संस्थेच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये खाली दर्शवल्याप्रमाणे रिक्त असलेल्या जागेवर शिक्षक नेमणे आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी ही जाहिरात जिल्हा अहमदनगर या जिल्ह्यातील आहे आणि या ठिकाणी शिक्षक भरती करण्यात येत आहे. संस्थेच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये खाली दिलेले रिक्त पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय, पदसंख्या आणि पदाचे स्वरूप दिले आहे, पार्ट टाईम की फुल टाईम. अनुक्रमांक एक, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता M S C B Ed, विषय मॅथमॅटिक, विषय गणित आहे आणि पात्रता आहे M S C B Ed, पदसंख्या एक जागा, पदाचे स्वरूप पार्ट टाईम ही जागा भरण्यात येत आहे मॅथमॅटिक्स या विषयाची. त्यानंतर अनुक्रमांक दोन, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एम ए बी एड, विषय इंग्लिश, इंग्रजी विषयाची जागा भरण्यात येत आहे, पदसंख्या एक जागा, पदाचे स्वरूप पार्ट टाईम. त्यानंतर अनुक्रमांक तीन, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एम ए बी एड, विषय मराठी, मराठी विषयाची जागा भरण्यात येत आहे, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता आहे मराठी विषयासाठी एम ए बी एड आणि पदाचे स्वरूप आहे पार्ट टाईम. इन्फॉर्मेशन सूचना, वरीलप्रमाणे शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता असणाऱ्या उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक व व्यावसायिक व जात प्रमाणपत्राच्या सर्व मूळ कागदपत्रांच्या प्रती व एक झेरॉक्स प्रत स्वहस्ताक्षरातील अर्जासह श्री अंबिका माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय देवी भोयरे येथे शनिवार दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता स्वखर्चाने मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. तर मित्रांनो, या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे, रकान्यात दिल्याप्रमाणे ज्या उमेदवारांकडे शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आहे अशा शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता असणाऱ्या उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक व व्यावसायिक व जात प्रमाणपत्राच्या म्हणजे कास्ट सर्टिफिकेटच्या सर्व मूळ कागदपत्रांच्या प्रती म्हणजे सर्व मू जे काही मूळ शैक्षणिक कागदपत्र आहे या सर्व मूळ कागदपत्रांच्या प्रती व एक झेरॉक्स प्रत स्वहस्ताक्षरातील अर्जासह, म्हणजेच उमेदवारांना मूळ डॉक्युमेंट्स तर घेऊन जायचेच आहे आणि त्या मूळ डॉक्युमेंटच्या सर्व प्रती आणि त्यांच्या झेरॉक्स प्रत, एक झेरॉक्स प्रत आणि स्वतः लिहिलेला अर्ज श्री अंबिका माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय देवी भोवरे या ठिकाणी येथे शनिवार दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता स्वखर्चाने स्वतःच्या खर्चाने मुलाखतीसाठी इंटरव्ह्यूला उपस्थित राहायचे आहे. टीप, शिक्षकांची निवड गुणवत्तेवर केली जाईल. रिक्त पदापैकी नियुक्तीबाबत सर्व अधिकार संस्थेचे असतील. तर पहा, या ठिकाणी उमेदवारांची निवड ज्या काही जे काही शिक्षक आहे अशा शिक्षकांची निवड केवळ गुणवत्तेवर केली जाईल. रिक्त पदापैकी नियुक्तीबाबत सर्व अधिकार संस्थेचे असतील. अर्धवेळ पदे ही चाळीस टक्के अनुदानित ज्युनियर कॉलेजसाठी आहेत. जे पार्ट टाईम पदे आपण पाहिली आहेत ही सर्व पार्ट टाईम पदे चाळीस टक्के अनुदानित ज्युनियर कॉलेजसाठी भरण्यात येत आहे. प्राचार्य अध्यक्ष, आदर्श ग्रामीण विकास प्रतिष्ठान, देवी भोयरे. जाहिरात क्रमांक तीन, शिक्षण प्रसारक मंडळ, ॲड्रेस अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. फोन नंबर दिला आहे zero two one eight five double two six four double three. संस्थेच्या अनुदानित माध्यमिक शाखेमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये खालील शैक्षणिक पात्रतेच्या कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यकाच्या नेमणुका करावयाच्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी रकान्यात दिल्याप्रमाणे कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक या पदाच्या शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये नेमणुका करण्यात येत आहे अनुदानित माध्यमिक संस्थेच्या अनुदानित माध्यमिक शाखेमध्ये. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. विभाग, रिक्त पद संख्या, पदसंख्या, शैक्षणिक पात्रता, आरक्षण. विभाग माध्यमिक विभाग, रिक्त पद कनिष्ठ लिपिक, पदसंख्या पूर्ण वेळ चार जागा भरण्यात येत आहे. अशा एकूण चार जागा कनिष्ठ लिपिक या पदाच्या माध्यमिक विभागामध्ये भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता S S C oblique H S C oblique कोणत्याही शाखेचा पदवीधर. तर पहा, या ठिकाणी मित्रांनो, कनिष्ठ लिपिक या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे दहावी चालेल किंवा बारावी किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर. त्यानंतर आहे विभाग माध्यमिक विभाग, रिक्त पद प्रयोगशाळा सहाय्यक लॅबोरेटरी असिस्टंट, पदसंख्या एक जागा पूर्ण वेळ, अशी एकूण अशा एकूण जागा ज्या आहे प्रयोगशाळा सहाय्यकाची एक जागा भरण्यात येत आहे पूर्ण वेळ. शैक्षणिक पात्रता S S C oblique H S C oblique कोणत्याही शाखेचा पदवीधर. सारखीच शैक्षणिक पात्रता आहे कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यकासाठी दहावी किंवा बारावी किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर. आरक्षण, जातीचा प्रवर्ग व्ही जे एन टी दोन जागा आणि ओपनसाठी तीन जागा, म्हणजेच व्ही जे एन टीकरिता दोन जागा आणि ओपन म्हणजेच खुल्या प्रवर्गाकरिता तीन जागा, अशा एकूण पाच जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना, वेतन व सेवा नियम महाराष्ट्र राज्य शिक्षण खात्याच्या नियमानुसार तसेच कनिष्ठ लिपिक पदासाठी संगणक व टंकलेखन कोर्स शासन नियमानुसार आवश्यक. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी त्यांचे पूर्ण नाव, शैक्षणिक पात्रता, विषय, श्रेणी, जात, जात पडताळणी, अनुभव, सध्याचा व कायमचा पत्ता, फोन किंवा मोबाईल नंबर इत्यादी तपशिलाचे स्वतःचे हस्ताक्षरातील अर्ज व अर्जासोबत शैक्षणिक अर्हता तसेच अनुभव इत्यादी प्रमाणपत्रांच्या सत्यप्रतीसह ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून सात दिवसात माननीय अध्यक्ष शिक्षण प्रसारक मंडळ, ॲड्रेस आहे अकलूज, मुक्काम पोस्ट सदुभाऊ चौक, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, पिन दिला आहे four one three one zero one या पत्त्यावर किंवा समक्ष संस्था कार्यालयाकडे पाठवावेत. तर पहा, या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे, वेतन व सेवा नियम महाराष्ट्र राज्य शिक्षण खात्याच्या नियमानुसार राहील. तसेच कनिष्ठ लिपिक पदासाठी संगणक म्हणजेच कॉम्प्युटर व टंकलेखन कोर्स म्हणजेच टायपिंग कोर्स शासन नियमानुसार आवश्यक आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी त्यांचे पूर्ण नाव लिहायचे आहे, शैक्षणिक पात्रता, विषय सब्जेक्ट, श्रेणी, जात, जात पडताळणी म्हणजे जात म्हणजे caste certificate, caste validity certificate, अनुभव एक्सपिरियन्स, सध्याचा व कायमचा पत्ता, सध्या कुठे राहत आहे तो पत्ता आणि तुमचा कायमचा पत्ता, तसेच फोन नंबर किंवा मोबाईल नंबर इत्यादी तपशिलाचे स्वतःचे हस हस्ताक्षरातील अर्ज म्हणजे स्वतः लिहिलेला अर्ज अप्लिकेशन व अर्जासोबत शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रतेचे सर्व कागदपत्र तसेच अनुभव एक्सपिरियन्स सर्टिफिकेट इत्यादी प्रमाणपत्रांच्या सत्यप्रतीसह म्हणजेच या सर्व प्रमाणपत्रांच्या स्वाक्षरी करून सत्यप्रतीसह ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून सात दिवसात पाठवायची आहे. कुठे? माननीय अध्यक्ष, शिक्षण प्रसारक मंडळ, अकलूज, मुक्काम पोस्ट सदुभाऊ चौक, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे पाठवायचे आहे. या पत्त्यावर किंवा उमेदवार समक्ष संस स्वतः समक्ष संस्था कार्यालयाकडे पाठवू शकतात किंवा या ठिकाणी संस्था कार्यालयाकडे सुद्धा पाठवता येतील उमेदवारांना. संग्रामसिंग जयसिंग मोहिते पाटील मोहिते पाटील, अध्यक्ष, शिक्षण प्रसारक मंडळ, अकलूज.